नमस्कार, मी वैद्य इंदिरा साठे, वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मुलींच्या वाढीच्या वयामध्ये मुलींच्या किशोरी अवस्थेतील त्यांचे मानसिक भाव हे भविष्यातील त्यांच्या स्त्रीत्वावर कसा परिणाम करतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. मुली जशा जशा तारुण्यावस्थेकडे जात असतात तसं तसं त्यांच्या शरीरात तारुण्य उत्पन्न झाल्याची लक्षणे दिसतात. त्याचबरोबर त्याचा परिणाम त्यांच्या मनावरही दिसत असतो. म्हणजेच काही प्रसंगी मुली ह्या अतिशय संवेदनशील व भावनाप्रधान वागतात, तर काही प्रसंगी त्या अतिशय कठोर आणि उद्धट रागीट बनतात. त्यांना त्या वयामध्ये किशोरी अवस्थेमध्ये ते त्यांच्या राहणीमानाबद्दल, त्यांच्या दिसण्याबद्दल खूप कॉन्शियस होतात. त्यामुळेच आईवडिलांनी मुलींच्या स्त्रीत्वाचा पूर्ण विकास होईल अशा पद्धतीने त्यांच्याशी वागून न रागावता त्यांना समजावून सांगून त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. त्याच पद्धतीने अगदी पाळीच्या एखाद वर्ष आधीपासनं आईवडिलांनी मुलींना कम्फर्टेबल झोन निर्माण करून देऊन त्यांच्या स्त्रीत्वाबद्दल त्यांना योग्य ते ज्ञान करून देणे खूप आवश्यक आहे. नाहीतर काय होते की चुकीचे ज्ञान जर त्यांना बाहेरून मिळाले तर त्याचा खूप गंभीर परिणाम भविष्यामध्ये त्यांच्या शरीर आणि मनावर आपल्याला दिसतो. हल्ली कॉम्पिटिशनच्या युगामध्ये सतत अभ्यासाचा ताण, स्ट्रेस याच्यामुळे मुलींना योग्य तो आहार विहार पाळता येत नाही. त्यामुळे होतं काय, धातुपोषणामध्ये अडथळा निर्माण होतो व शरीरातील सप्तधातूंपैकी सर्वात महत्त्वाचा आणि पहिला धातू म्हणजे रसधातू, त्याची दृष्टी प्रथम होते व त्याचा परिणाम शरीरातील अवयव, गर्भाशयाबरोबर इतर अवयवांची वाढही योग्य प्रकारे होत नाही, ते पुष्ट तयार होत नाही व त्याचा परिणाम मासिक पाळीवर दिसतो. एखाद्या स्त्रीला स्त्रीत्व अनुभवायचं असेल तर तिच्यामध्ये स्त्री विशेष भाव असणे खूप गरजेचे आहे. स्त्री विशेष भाव म्हणजे काय, तर संवेदनशीलता, समर्पण, सुकुमारता, वात्सल्य, प्रेम, करुणा, लज्जा हे स्त्री विशेष भाव सांगितलेले आहेत. हे स्त्री विशेष भाव एका स्त्रीमध्ये, एका मुलीमध्ये स्वाभाविकरित्या असणं खूप गरजेचं आहे. हे स्त्री विशेष भाव जर योग्य प्रमाणात असले तर त्यांच्या शरीरातील हार्मोन्स हे योग्य पद्धतीने योग्य प्रमाणात सिक्रीट होतात व त्यांचे कार्य योग्य पद्धतीने करतात. जर स्त्री विशेष भाव हे कमी किंवा जास्त झाले तर त्याचा परिणाम त्यांच्या शरीरातील हार्मोन्सवर होतो व हार्मोन्स योग्य रीतीने काम करत नाही. त्याच्यामुळे होतं काय की त्याचा परिणाम त्यांच्या धातुपोषणावर होऊन शरीर आणि मनाच्या घडणीवर त्याचा परिणाम होत असतो. मुलींनी मुलींप्रमाणे राहणे, त्यांच्याप्रमाणे शृंगार करणे, त्यांच्याप्रमाणे वागणे, उठणे, बसणे, मुलींप्रमाणे बोलणे हे खूप गरजेचे आहे. हे जर त्या पद्धतीने झाले तर त्यांच्यामध्ये स्त्री विशेष भाव हे स्वाभाविकरित्या येतात. स्वाभाविकरित्या त्यांच्यामध्ये स्त्री विशेष भाव हे असणे खूप गरजेचे आहे, म्हणजेच त्यांच्यामध्ये हार्मोन्स व्यवस्थितरित्या सिक्रेट होतील. आता सध्या मुली मुलांप्रमाणे वागतायत, त्यांच्याबरोबर प्रत्येक क्षेत्रात पोहोचल्यात, हे तर खूप चांगलं आहे, परंतु हे करता करता त्यांच्यामधील स्त्री विशेष भाव हे कमी होऊ लागलेले आहेत.
व त्याबरोबर त्याचा परिणाम त्यांच्या हार्मोन्सवर होतोय. हार्मोन लेवल बिघडली गेल्यामुळे त्यांच्यामध्ये स्त्रीत्व उत्पन्न झाल्याची लक्षणं एकतर खूप लवकर दिसतात किंवा उशिरा दिसतात. त्याचबरोबर अतिरिक्त ठिकाणी केस येणे, वजन वाढणे, स्त्री तारुण्य उत्पन्न झाल्याची लक्षणं खूप लवकर दिसणे किंवा खूप उशिरा दिसणे, PCOD, PCOS, पाळीच्या तक्रारी, पाळी उशिरा सुरू होणे, महिनोन पाळी न येणे, अशा तक्रारी मुलींमध्ये सध्या दिसत आहेत. त्यामुळे मुलींनी मुलींप्रमाणे राहणे, त्यांच्याप्रमाणे वागणे हे खूप गरजेचे आहे. याचा अर्थ असा नाही होत की आपण मुलींवर रिस्ट्रिक्शन्स घालावेत, तर फक्त त्यांच्यामध्ये त्यांच्या स्त्रीत्वाची भाव हे जागरूक ठेवणे गरजेचं आहे. त्याची त्यांना स्वाभाविकरित्या समज असणं खूप महत्त्वाचं आहे. हे जर असे झाले तर त्यांना त्या पद्धतीने वागणे, बोलणे असणे म्हणजे स्वाभाविकरित्या त्यांच्यामध्ये ते स्त्रीत्वाचे भाव जागरूक राहतील व त्याच्यासाठी वेगळा काही प्रयत्न करावा लागणार नाही. जर मुलींनी मुलींप्रमाणे राहणे हे काय ऑर्थोडॉक्स समजू नये, कारण निसर्गानेच त्यांना हे विशेष भाव देऊ केलेले आहेत. अशा पद्धतीने नवीन माहिती मिळवण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकनलाही क्लिक करा. धन्यवाद.